हैदराबाद येथून परत येत असलेल्या डॉक्टर दाम्पत्याच्या कारला तेलंगणातील निर्मल जिल्ह्यात सोने येथे राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला. यात स्त्रीरोगतज्ञ doctor surekha barlota वय वर्ष 45 यांचा जागीच मृत्यू झाला, तर 5 जण जखमी आहेत. जखमीवर निर्मल येथील शासकीय रुग्णालय उपचार सुरू आहेत. ही घटना मंगळवारी दुपारी 2:30 वाजता घडली. अपघाताचे वृत्त कळताच यवतमाळातील वैद्यकीय क्षेत्राला जबर धक्का बसला. डॉक्टर पियुष बरटोला, डॉक्टर संतोष बोडखे व डॉक्टर विजय कोल्हे अशी 3 कुटुंबे 2 वाहनाने हैदराबाद येथून यवतमाळकडे परत येत होते. डॉक्टर पियुष बरलोटा यांच्या किया कार्निवल या कारमध्ये सर्व महिला व मुली बसलेल्या होत्या, तर डॉक्टर संतोष बोडखे यांच्या कारमध्ये मुले व पुरुष बसले होते. doctor barlota यांच्यासोबत डॉक्टर सुरेखा पूजा पियुष बरलोटा वय वर्ष 16, अनिता संतोष बोडखे वय वर्ष 40, मिनल विजय कोल्हे, अतिथी कोल्हे हे बसले होते. डॉक्टर संतोष बोडखे यांच्या कारमध्ये डॉक्टर विजय कोल्हे, पार्थ बोडखे, पार्श बरलोटा हे होते. या दोन्ही कार हैदराबाद येथून दुपारी 12 वाजता निघाल्या. डॉक्टर पियुष बरलोटा यांची MH 29 BP 4200 ही कार पुढे होती. मंगळवारी दुपारी 2:30 वाजता निर्मल गावाजवळ सोनं येथे अचानक कार अनियंत्रित होऊन झाडावर आदळली. यात doctor surekha barlota यांचा जागीच मृत्यू झाला, तर इतर 5 जण किरकोळ जखमी आहेत. अपघात घडल्यानंतर डॉक्टर पियुष बरलोटा यांनी स्वतःला सावरत सोबतच्या महिला व मुलींना धीर दिला. घटनेची माहिती त्यांनी मागून येत असलेल्या डॉक्टर संतोष बोडखे यांना फोनवर दिली. तात्काळ ते घटनास्थळी पोहोचले. जमलेल्या नागरिकांनीही जखमींना रुग्णालयात नेण्यास मदत केली. मात्र सुरेखा बरलोटा या जागेवरच गतप्राण झाल्याने निर्मलच्या शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. 26 ऑक्टोबरला हैदराबाद येथून तीनही डॉक्टरांचे कुटुंब दुबईला गेले होते. मंगळवारी 1 नोव्हेंबरला ते परत आले. हैदराबादवरून यवतमाळकडे येत असताना doctor barlota यांच्या कारला अपघात झाला. अपघातग्रस्त कार पूर्णतः चकणाचूर झाली आहे. LIC चौक स्थित doctor barlota यांच्या निवासस्थानी doctor surekha barlota यांचे पार्थिव मंगळवारी रात्री आणण्यात आले. बुधवारी सकाळी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. Vidarbha news bureau, Yavatmal.